नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फार महत्त्वाची गोष्ट आपण पाहणार आहोत. माझ्या Shelake vakil चॅनलला तुम्ही सबस्क्राईब चांगल्या पद्धतीनं करत आहात आणि चांगल्या पद्धतीनं प्रोत्साहन देतात, त्या प्रोत्साहनातूनच मी हा व्हिडिओ बनवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत आहे. समाजामध्ये जी एक नैतिकता होती, आता होतीच म्हणावं लागेल, कारण काही बाबतनी काही एकत्र कुटुंब पद्धती आपण पाहतो, काही संस्कार पाहतो, अतिशय सुंदर पद्धतीनं संस्कृती पाहायला मिळते. एकत्र कुटुंबामधील एकमेकाचं जे कुटुंबाविषयीचं प्रेम आहे ते पाहायला मिळतं. पण अशी कुटुंब दुर्मिळ होत निघाल्यात. आता सेपरेट राहण्याची पतीपत्नींना सवय लागत असल्यामुळं थोडंसं कुटुंब विभक्त होत आहेत आणि विभक्त कुटुंबामध्ये अनेक जास्तीत जास्त आपल्याला क्वचितच उदाहरणं अशी पाहायला मिळतात की भाऊ भाऊ, दोन भाऊ, दोन बहिणी किंवा एकत्र कुटुंबामध्ये आईवडील आहेत, दोन तीन भाऊ एकत्र आहेत आणि चांगल्या पद्धतीनं संसार करत आहेत. असं आता मोजण्यासारखं गावागावामध्ये कुटुंब आपण पाहत असतो. शक्यतो जे आपण कुटुंब पाहतो, आई वडील एकीकडे राहतात, मुलं एकीकडे राहतात, दुसरा मुलगा एकीकडे राहतो, बहिणीचं येणं जाणं कधीही नसतं. आणि काही कुटुंब तरी आपण अशी पाहतो की आई एकीकडे राहते एक थोरल्या भावाकडं, वडील धाकट्या भावाकडे राहतात. अशा पद्धतीनं समाजामध्ये जी नैतिकता आहे त्या नैतिकतेचा कुठेतरी ऱ्हास होत निघालेल्याचं दिसून येतं. मी काय सगळ्यांनाच वाईट म्हणत नाही, पण काही कुटुंबामध्ये इतकं टोकाची भूमिका घेतली जाते आणि त्यामध्ये एकत्र कुटुंबामध्ये हे जे चाललंय ते समाजाला किंवा आपल्याला पाहवत नाही. तरीसुद्धा मित्रांनो, एक घटना केसच्या संदर्भातनं मी तुमच्यासमोर सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. अशीच एक घटना माळशिरस तालुक्यातील म्हणजे पंढरपूरच्या आसपास भागात घडलेली आहे. मी त्या गावाचं नाव किंवा स्पेशली नाव देण्याचा का प्रयत्न करत नाही, शक्यतो जास्तीत जास्त अशा पद्धतीनं सुद्धा घटना घडू शकतात. नैतिकतेचा ऱ्हास कुठं दिसून येतो हे मित्रांनो आपण पाहायचं आहे. छोटंसं मस्त एक कुटुंब होतं त्या भागामध्ये आणि त्या भागामध्ये कुटुंब हे अतिशय सुंदर आणि छान होतं. आई वडील शेती करत होते, मुलगा पण शेती करत होता. तिघांचं छान छोटंसं कुटुंब होतं. आणि जे त्या पती पत्नीला एक मुलगा आणि एक मुलगी होती, तिचं लग्न झालेलं होतं आणि ही मुलग्याचं लग्न वडिलांनी करायचं ठरवलं. शेती 6-7 एकर शेती होती आणि शेतकरी कुटुंब होतं, सर्वसामान्य कुटुंब होतं. मुलग्याला वडिलांनी अनेक वेळा अरे बाबा शिक मोठा हो, शिक मोठा हो सांगण्याचा प्रयत्न केला, कारण मुलगा काही शिकला नाही आणि शेवटी शेती करायला लागला. शेती 5-7 एकर असल्यामुळे चांगल्या पद्धतीनं शेती होत होती, चांगलं उत्पन्न पण होतं.
फोर व्हीलर नव्हती पण टू व्हीलर होती. टू व्हीलरच्या माध्यमातून आणि घरात सुखी समाधानी घर बांधले, स्लॅबचं घर बांधलेलं होतं. छानपैकी संसार चालू होता आणि दरम्यानच्या काळामध्ये त्या मुलग्याला मुलगी बघण्याचा कार्यक्रम चालू झाला. मग बहिणीच्या जी मुलगी दिली होती तिच्या माध्यमातून पै पाहुण्याच्या नात्यागोत्यातली एक मुलगी जी फक्त आता 12वी फक्त पास झालेली होती, अशा मुलीचं स्थळ यांना चालून आलं. चालून आल्यानंतर एकमेकांचं पै पाहुणं जाणं झालं, येणं झालं. त्यानंतर ह्यांचं कुटुंब त्यांना पसंत पडलं, मुलगा पसंत पडला, यांना त्यांचं कुटुंब पसंत पडलं, मुलगी पसंत पडली. मुलगी दिसायला छान वगैरे होती, 12वी पास झालेली होती आणि मुलगासुद्धा 12वी नापास झालेला होता. तरीसुद्धा असू दे म्हणून चांगल्या पद्धतीनं लग्न जमवलं. लग्न जमवल्यानंतर लग्न वगैरे रीतिरिवाजानुसार धर्मशास्त्रानुसार लग्नाचा कार्यक्रमसुद्धा पार पडला. आणि त्यानंतर एक सासऱ्यांची म्हणजे मुलग्याच्या वडिलांची एक इच्छा होती की माझा मुलगा काय तो त्याच्या आयुष्यामध्ये शिक्षण करून मोठा झाला नाही, पण माझी जर सून शाळा शिकत असेल तर तिला मोठं करूया असं कुटुंबामध्ये चर्चा झाली. मग मुलगा, ती सून नवीन आणि बायको ह्या चौघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये चर्चा झाली. आणि चर्चा झाल्यानंतर त्या मुलीला पुढील शिक्षणासाठी पाठवण्याचं ठरवलं. मग त्या मुलगीला विचारण्यात आलं की तुला कोणत्या क्षेत्रामध्ये अनुभव आहे किंवा तुला शिक्षण घ्यायचं आहे, तर त्या मुलगीनं सांगितलं की मला माझं एक स्वप्न आहे की मला शिक्षिका व्हायचं आहे. आणि त्या पद्धतीनं वडिलांनी म्हणजे सासऱ्यांनी म्हणजे त्या मुलग्याच्या वडिलांनी जाऊन त्या मुलगीला घेऊन डीएड कॉलेजमध्ये सगळी प्राथमिक चौकशी करून त्या मुलगीला डीएडसाठी ॲडमिशन घेतलं 12वीनंतर. महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, ह्यामध्ये आता त्यांनी मला सांगताना अशा पद्धतीने सांगितलं की 12वी पात्र शिक्षण पूर्ण करून आणि त्यानंतर तिने ग्रॅज्युएट तिचं पूर्ण केलं. ग्रॅज्युएशन पूर्ण केल्यानंतर 3 वर्षे ते शिक्षणाचे गेलेत आणि त्यानंतर तिने डीएडला ॲडमिशन घेतलं. डीएडला ॲडमिशन घेतल्यानंतर महत्त्वाची गोष्ट इथं येते मित्रांनो, त्या मुलीला हे जे सासरे आहेत ते कॉलेजवर नेणे, तिथून आणणे, ह्या पद्धतीनं जे जाणं येणं असेल ते स्वतःच्या गाडीवर नेणे, परीक्षेला नेणे, काही वेळा एसटीनं लावून देणे किंवा याच्यात त्रास नको म्हणून स्वतः ते तिला वैयक्तिकरित्या कोणकोणत्या पद्धतीचं शिक्षण पाहिजे हे ते स्वतः पाहत होते. आणि एक दिवस असा आला की ती मुलगी शिक्षिका उत्तम प्रकारे मार्क काढून शिक्षिका झाली आणि खरोखर घरामध्ये अतिशय सुंदर आनंदाचं वातावरण होतं. पै पाहुण्यांना पेढे वगैरे सगळे वाटले गेले, तिच्या आईवडिलांना पेढे देण्यात आले, घरात आनंदाचं वातावरण होतं, गावात ठराविक ठिकाणी पेढे वाटण्यात आलं आणि अशा पद्धतीनं तिला नोकरी लागल्याचा आनंद त्या सासऱ्यानं आणि नवऱ्यानं, घरातल्या कुटुंबानं अतिशय चांगल्या पद्धतीनं आनंद उत्साह <clears throat> हे केला. आनंद झाल्यानंतर काही दिवस गेले, ती मुलगी नोकरीवर कामावर हजर झाली. कामावर हजर झाल्यानंतर मित्रांनो, टायमिंग बघा कशी फिरत गेली. त्या मुलगीला जे समाजामध्ये वेगवेगळे मोबाईल पहा किंवा सोशल मीडिया बघून, समाजामधलं वातावरण बघून त्या मुलगीला आपला नवरा 12वी नापास आहे आणि तो शेती करतो ह्याची लाज वाटू लागली. मित्रांनो, परिस्थिती बघा, आपला नवरा 12वी नापास आहे, शेती करतो म्हणून त्या मुलगीला आपल्या नवऱ्याची लाज वाटू लागली आणि ही नोकरी करताय हिचा तिला अभिमान आणि एक डोक्यामध्ये अहंकार शिरला. आणि एक 6 महिने नोकरीवर गेली. 6 महिन्याचा पगार तिला मिळाल्यानंतर तिच्या डोक्यामध्ये विचित्र वादळ निर्माण चालू झालं. ती ज्या घरात लग्न होऊन आली ती त्या घरानं तिला शिकवलं, ग्रॅज्युएशन केलं, D.Ed.चा कोर्स दिला, चांगल्या पद्धतीनं तिला शिक्षिका केली. हे तिच्या डोक्यानं तिनं पूर्ण काढून ते बाजूला टाकून दिलं आणि तिच्या डोक्यात एकच काय शिरत होतं हे समजलं नाही. त्या मुलगीनं सासू सासऱ्यावर आणि नवऱ्यावर 498ची केस दाखल केली. मित्रांनो, 498ची हुंडा मागणी केली आणि छळाची केस सासू सासऱ्यावर आणि नवऱ्यावर दाखल केली आणि सदरची केस कोर्टामध्ये आहे. आणि त्यानंतर दुसरा अर्ज तिनं घटस्फोटासाठी टाकलेला आहे, माझा शारीरिक मानसिक छळ होतो म्हणून. मित्रांनो, इथं जर नैतिकता पाहायला गेलं तर किती भयानक परिस्थिती आहे. ज्या मुलीला, ज्या वडिलांना, ज्या सासऱ्यांना वाटत होतं की माझा मुलगा शिकलेला नाही पण माझी मुलगी शिकून माझं घरादाराचं पारणं फेडल आणि जे आपल्यात कोण नोकरी केलं नाही एक चांगल्या पद्धतीनं सरकारी नोकरी मिळेल आणि माझी सून अशा पद्धतीनं छान वागून एक संसार चांगला करेल. अक्षरशः डोळ्यातनं पाणी दिवस रात्र सासऱ्याच्या तुटलेलं नाही. एवढा मानसिक आणि शारीरिक धक्का त्या कुटुंबाला बसलेला आहे की केलं काय आणि झालं काय. आणि नैतिकता जर हिला शिकवलेच नसती तर ह्या स्टेजबद्दल त्यांचे विचार करण्यात म्हणजे मन सुन्न होतं. ही गोष्ट माझी आणि त्यांची ज्यावेळी फोनवर मला त्यांचा माझ्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना माझ्याशी फोन आला की साहेब, या अशा केसेस टाकल्यात, ह्यामध्ये पुढं काय करायला पाहिजे, त्यानंतर ही मला संपूर्ण घटना समजली. त्यानंतर काही जे कायदेशीर सल्ले असेल ते त्यांना देण्याचा प्रयत्न केला. सदरची केस मेहरबान कोर्टामध्ये प्रलंबित आहे. पण नैतिकता विषय महत्त्वाचा आपण ह्यातनं निर्माण होतो की ज्या मुलीला शिक्षण दिलं, ज्या मुलीला मोठी केली, त्या मुलीनं जर त्या ताटामध्ये घाण करण्याचा प्रयत्न केलेला असेल तर समाजामध्ये ती मुलगी सुखी राहू शकेल का? आणि ह्यांचा जो तळतळाट आहे तो त्या मुलगीला लागेल का नाही लागेल? आणि दुसरी गोष्ट आहे, एवढं प्रामाणिक ह्या सासऱ्यांना असेल शिक्षण देण्याचा प्रयत्न केला तर त्या मुलगीच्या मनाला, जी शिक्षक आहे तिच्या मनाला काय वाटत असेल? आणि अशा पद्धतीने जर नैतिकता पाळायची का नाही पाळायची, मित्रांनो तुम्हीच याचा विचार करून कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.